जगभरात नाताळचा उत्साह पाहायला मिळतोय. देशोदेशी नाताळची धूम पाहायला मिळतेय. ख्रिस्ती बांधवांचा उत्साह आता शिगेला जाऊन पोहोचलाय. येशूच्या जन्मदिनी आकर्षक अशी सजावट करण्यात आलेली आहे. विविध रंगी केकची रेलचेल पाहायला मिळतेय. सध्या पाहायला गेलं तर नाताळची धूम सर्वत्र पाहायला मिळते. आणि दुसरं म्हणजे आता नाताळचा सण आणि ख्रिस्ती धर्मामध्ये म्हणजे समाज बांधवांमध्ये आता उत्साह पाहण्यास मिळतोय. जगभरात नाताळचा उत्साह आहे, देशोदेशी नाताळची धूम आहे, तर ख्रिस्ती बांधवांचा उत्साह आता शिगेला जाऊन पोहोचलाय. येशूच्या जन्मदिनी आकर्षक अशी सजावट करण्यात आलेली आहे. विविध रंगी केकची रेलचेल सुद्धा पाहायला मिळतेय. तामिळनाडूत सुद्धा ही दृश्य आपण पाहतोय. तामिळनाडूतली तामिळनाडूत सुद्धा चर्चवर आकर्षक अशी रोषणाई करण्यात आलेली आहे आणि ख्रिस्ती धर्माचे जे नागरिक आहेत, जे बांधव आहेत ते इथे जमलेले आहेत आणि आपल्या येशूला मनोभावे त्याची आराधना करताना दिसतायत, त्यांची प्रार्थना करताना दिसतायत. आणि ओडिशामध्ये नाताळचा उत्साह पाहण्यास मिळतोय. राजस्थानचे हे दृश्य जिथे चर्चमध्ये मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने इथे नागरिक उपस्थित आहेत आणि मनोभावे येशूची आराधना करताना दिसतायत, तिची त्याची प्रार्थना करताना दिसतायत. आणि अगदी राजस्थानमध्ये सुद्धा नाताळचा उत्साह पाहण्यास मिळतोय. उत्साह शिगेला जाऊन पोहोचलाय. तर एकमेकांना नाताळच्या शुभेच्छाही देताना ख्रिस्ती बांधव दिसतायत.